सेनेचा अरे हल्ला बोल! ठाकरेंचा सन्माननीय अमिताभ ठाकरेंचा.
एक काम करा, एक काम करा, दोन मिनिट थांबा. त्यांना काय समोर जायचं ना, जा. जालना जिल्ह्यातील मॉडेल कॉलेजला सुविधा Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
Maharashtra विद्यार्थी सेनेचा, Maharashtra विद्यार्थी.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल, विद्यापीठ हल्ला बोल, झंडा लेके हल्ला बोल, काठी लेके हल्ला बोल, Maharashtra नवनिर्माण सेनेचा. हम साथ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Maharashtra निर्माण विद्यार्थी सेनेचा. तरुणांच्या हृदय सम्राट सन्माननीय अमिताभ ठाकरे यांचा. Maharashtra नवनिर्माण सेनेचा. Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
Maharashtra विद्यार्थी सेनेचा, Maharashtra विद्यार्थी.
Maharashtra निर्माण सेनेचा, सन्माननीय साहेबांचा.
Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आदरणीय अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यापीठामध्ये आणि विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये संलग्न असलेल्या वि- अ, महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या विविध शैक्षणिक व भौतिक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी या या मोर्चाचं आज- आयोजन करण्यात आलेलं आहे. साधारण तीन चार वर्षापासून कुठलंही कारण न देता विद्यापीठ प्रशासनानं पेट परीक्षा बंद केलेली आहे, ती तात्काळ सुरू करण्यात यावी. आ, विद्यापीठ परिसरामध्ये विद्यार्थिनींची छेडछाड असू द्या किंवा टवाळकर खो- टवाळखोर टोळक्यांचे इथं दहशत पसरवण्याचे प्रयत्न असू द्या, ते बघता इथं विद्यार्थ्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे असं आम्हाला दिसून आलेलं आहे. आम्ही विद्यापीठ प्रशासनाला आज मागणी करणार आहोत आहोत की विद्यापीठ परिसरामध्ये कायमस्वरूपी पोलीस चौकीची उभारणी करण्यात यावी, तसेच वसतिगृहामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना मेसची सुविधा पुरवण्यात यावी, साफसफाई करण्यात यावी. अ, ज- अ, आपलं जर्नलिझम डिपार्टमेंट जे आहे विद्यापीठामध्ये, मागच्या जवळपास दोन हजार सतरा अठरापासून तिथं प्रयोगशाळा जी आहे त्याच्यामध्ये दोन दोन लाखाचे ॲपल कंपनीचे दहा कम्प्युटर आणि जवळपास पंधरा ते वीस लाखाचे कॅमेरे धूळ खात पडलेले आहेत. फक्त विद्यापीठ प्रशासनाच्या अनास्थेमुळे तिथल्या विद्यार्थ्यांना त्याचा उपभोग घेता येत नाही, लाभ घेता येत नाही. आम्ही विद्यापीठ प्रशासनाला ही पण विनंती करतो की ती प्रयोगशाळा तात्काळ सुरू करण्यात यावी. तसेच प्रत्येक अ, विद्यापीठ विद्यापीठ कार्यक्षेत्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये मदत केंद्र सुरू करण्यात यावी, ज्याचा उपयोग विद्यार्थ्यांना त्या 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 जिल्ह्यामध्ये गुणपत्रिका असतील, मायग्रेशन सर्टिफिकेट्स असतील, जे मिळवण्यासाठी त्यांना इथल्या छत्रपती संभाजीनगरपर्यंत दूरचा प्रवास करावा लागतो, तो प्रवास त्यांचा टळेल आणि मदत केंद्रामध्ये त्यांना ती सर्टिफिकेट्स उपलब्ध होतील. अशा बऱ्याच आण- आणखीन अशा बऱ्याच मागण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
करायचं काय? सन्माननीय अमित ठाकरे यांचं, Maharashtra
शंभर टक्के आजचं हे लोकशाही पद्धतीने आंदोलन आहे. आमचा डीएनए हा तोडफोडीचाच आहे. विद्यापीठ प्रशासनाने जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये विद्यापीठ प्रस- विद्यापीठ परिसरामध्ये आमच्या तोडफोडीचे आंदोलन निश्चित होतीलच.
नाव काय आपलं?
राजीव जावळीकर.